नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप हंगामातील पंचवीस टक्के जो पीक विमा आहे दोन हजार चोवीसचा तर तो मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप मात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना आता आतुरता लागलेली आहे ती म्हणजे खरीप हंगामातील पीक विमा दोन हजार चोवीसचा जो आहे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्याची. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा कंपन्यांना जर प्रश्न विचारला तर पीक विमा कंपन्या असं म्हणतात की आम्हाला सरकारकडनं जो निधी मंजूर झालेला आहे तर तो निधी सरकारकडनं आपल्या आम्हाला भेटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो निधी पीक विमा रक्कम जी आहे तर ती पाठवत नाहीत. आणि सरकारला जर याबद्दल प्रश्न विचारले तर सरकारचं असं म्हणणं आहे की पीक विमा कंपन्यांना या अगोदरच्या वर्षीचा जो पीक विमा आहे किंवा रक्कम आहे तर ती जास्त गेलेली आहे, म्हणजे पीक विमा कंपन्यांकडे अगोदरच सरकारची रक्कम शिल्लक आहे, त्यामुळे सरकार पीक विमा कंपन्यांना रक्कम पुरवत नाही किंवा रक्कम देत नाही आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जो आहे तर तो मंजूर झालेला आहे, तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि दहा मार्च रोजी राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि त्यामध्ये जर पीक विमा मंजूर झाला किंवा पीक विम्यासाठी काही जी आर काढण्यात आला किंवा निधीची तरतूद केली तर शेतकरी बांधवांना हा मंजूर पीक जो पीक विमा मंजूर झालेला आहे तर त्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होऊ शकते. तर आपण आता जिल्हानिहाय अपडेट जाणून घेणार आहोत की कोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अकोला, अमरावती, धाराशिव, यवतमाळ, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी आणि जालना. तसं जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण बत्तीस चौतीस जिल्हे जे आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना किंवा संपूर्ण जिल्हे यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि त्यातील काही जिल्ह्यात काही महसूल मंडळ म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटणार आहे तर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा सरसकट पीक विमा हा भेटणार आहे. आणि हा मुख्यतः सरसकट पीक विमा जो भेटणार आहे तर तो कापूस आणि सोयाबीन या मुख्य पिकांसाठी, त्यामध्ये तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, मका असेल, खरीपाची ज्वारी असेल, हे पिकांचा देखील समावेश आहे. पण मुख्य पिके जी आहेत ती आहे सोयाबीन आणि कापूस. तर मित्रांनो, आता बीड जिल्ह्याचा आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळे खरीप पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यांमध्ये एकूण वीस ते पंचवीस महसूल मंडळे पात्र आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटणार आहे. तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये काही महसूल मंडळांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे तर काही महसूल मंडळांमध्ये सरसकट पीक विमा हा भेटणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळ हे पात्र आहेत. तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळ हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. शेतकरी मित्रांनो, आता नांदेड तालुक्याचा विचार केला तर नांदेड तालुक्यामध्ये एकूण सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. तसेच जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण बेचाळीस महसूल मंडळे पात्र असून परभणी जिल्ह्यामध्ये एकूण पन्नास महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही जी जिल्हे आहेत अकरा जिल्ह्यांची आपण अपडेट आज जाणून घेतलेली आहे. तर या अकरा जिल्ह्यातील पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु त्याचं वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप जमा झालेलं नाही. तर हे सरकार जे आहे महायुती सरकार, तर ते लवकरात लवकर हे वाटप शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच करेल. तर मित्रांनो, आता आपल्याला जोपर्यंत खात्यात जमा होत नाही तोपर्यंत वाट पाहायची आहे आणि शेतकरी बांधव आपण सर्वजण वाट पाहिल्याशिवाय काहीही करू शकत नाही. परंतु हा पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु तो आपल्या खात्यामध्ये जमा होत नाहीये. तर आता तो केव्हा जमा होतो हे देखील आपल्याला पाहणं आवश्यक आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.